Rajay's Recipesच्या आजच्या भागामध्ये आपण कोल्हापुरी मिसळीच्या ओल्या मसाल्यापासून सॅम्पल कसं करायचं ते दाखवणार आहे. हा मसाला यापूर्वीच मी माझ्या चॅनलवर दाखवलाय आणि बाकीची मिसळ सुद्धा कशी करायची कोल्हापुरी पद्धतीनं ती मी तुम्हाला दाखवतो. कोल्हापुरी मिसळचं सॅम्पल करण्यासाठी आपण प्रथम ही मटकी उकळून घेणार आहोत. हळद आणि मीठ घालून ही मटकी मी उकळून घेतोय आणि याचं पाणी नंतर आपण काढून टाकायचं आहे, कारण सॅम्पलला, कोल्हापुरी सॅम्पलला मटकीचा उग्रपणा आपल्याला नकोय, मसाल्याची चव लागली पाहिजे. त्यासाठी प्रथम ही मटकी मी उकळून घेतोय आणि नंतर त्याचं पाणी काढून टाकू. कोल्हापुरी मिसळीच्या बेसमध्ये जाणारा दुसरा पदार्थ म्हणजे बटाट्याची भाजी. ही अगदी साधी भाजी, आलं मिरचीचा ठेचा, कढीपत्ता, कांदा आणि बारीक चिरलेला बटाटा. फार तिखट करायची नाहीये, अगदी नॉमिनल तिखट. कढीपत्ता थोड्या वेळाने घातला तरी चालतो आणि फोडणी तडतडली तर ते जळू शकते. ही मिसळ मी अगदी दोघा जणांसाठी करणार आहे, त्या प्रमाणात मी क्वांटिटी घेतली. कांदा आपल्याला लाल करायचा नाहीये, तो शिजवून घ्यायचा आहे, थोडासा पाण्याचा हपका मारायचा आहे. कांदा शिजून मऊ होतो. थोडा हिंग, थोडी हळद, चवीप्रमाणे मीठ आणि बटाटे. दोन चार मिनिटात आपली भाजी तयार होईल. इकडे मटकी पण उकळतीच आहे. हे दोन्ही तयार झालं की आपण सॅम्पल करून घेऊ. आपल्या Rajay's Recipesच्या कोल्हापूर मिसळीच्या इन्स्टंट ओल्या मसाल्यापासून आपली मिसळीसाठी लागणारी बटाटा भाजी आणि उकळलेली मटकी पाणी काढून टाकले त्याचं, दोन्ही तयार आहेत. आता आपण सॅम्पल करायला सुरुवात करू. कोल्हापुरी मिसळीचा ओला मसाला आपण आता सॅम्पल करण्यासाठी वापरणार आहोत. तो मसाला करताना मी माफक तेल घातलं होतं. आता मिसळीच्या सॅम्पलसाठी तरी तर लागतेच, त्यात मी तीन ते चार चमचे तेल घातलंय आणि साधारण चार चमचे हा ओला मसाला घातलाय.
तो चांगला परतलेला आहेच, पण या तेलाबरोबर पुन्हा एकदा परतायचा आहे. यासाठी की त्यामध्ये थोडंसं काश्मीर मिरचीचं लाल तिखट घालणार आणि तर्री छान येते. थोडा कढीपत्ता पण जाणार आहे त्यात. ओला मसाला तयार असल्यामुळे मिसळ व्हायला, मिसळचं सॅम्पल व्हायला फारसा वेळ लागत नाही. मसाला आपला अगदी तयार आहे, त्यामुळे वेगळं जास्त काही परतायला लागत नाही. आता ही उकळलेली मटकी मी त्यात घालणार आहे. ती ही मसाल्याबरोबर परतून घ्यायची आहे. पाणी घातल्यानंतर फक्त एकदा मीठ चेक करायचं, बाकी काही यात चेक करायला लागत नाही. अक्षरशः पाच ते सात मिनिटात आपलं सॅम्पल तयार होतं. मला साधारण दोन ते तीन वाट्या सॅम्पल करायचे, त्यासाठी मी दोन वाट्या पाणी घालतोय. एक वाटीभर मटकी आहेच आहे. समजा तुम्हाला पाणी घालून जसं पातळ होतोय सॅम्पल आपलं असं वाटलं तर थोडासा मसाला घालू शकता. साधारण अडीच वाट्या मी पाणी घातलंय चार चमचे मसाल्यासाठी. आता ह्याला छान उकळी आणायची आहे आणि आपलं सॅम्पल पाच ते सात मिनिटात तयार. आपलं कोल्हापुरी मिसळीचं झणझणीत तर्रीदार सॅम्पल तयार आहे. एकदम पाच ते सात मिनिटात झटपट होणारी मिसळ आहे. कोल्हापुरी मिसळीचं आपण आता प्लेटिंग करून घेऊया. मस्तपैकी एक मोठा चमचा भरून बटाटा भाजी, त्यावर सॅम्पलमधलीच मटकी, शेव चिवडा व्यवस्थित घालायचा, अजिबात हयगय करायची नाही. शेव चिवडा जाईल, थोडंसं फरसाण, गाठी पापडी वगैरे, कांदा.
कोथिंबीर आणि लिंबू. वाटी भरून सॅम्पल द्यायचं आणि मस्तपैकी खायला सुरुवात करायची. आणि याच्याबरोबर ब्रेड तर हवाच, ब्रेडही घेतलेला आहे. मस्त तरीदार सॅम्पल आणि मिसळ एन्जॉय करायची. कशी वाटली ते मला नक्की कळवा. कोल्हापूरमध्ये मिसळींचे, वेगवेगळ्या मिसळींचे वेगवेगळे भक्तवर्ग असतात, त्यांच्या पद्धतीने ती चांगली मिसळ असते. ही माझ्या पद्धतीने मी केलेली कशी वाटते ते बघा, करा आणि एन्जॉय करा. मिसळीचं गरमागरम सॅम्पल तर्रीदार तयार आहे. मिसळीचं प्लेटिंगही झालेलं आहे. आता ही मिसळ दणकून हलायची बघा, कोल्हापुरी मर्दामानी. तुम्हीही मिसळ करून बघा आणि मस्तपैकी एन्जॉय करा.